श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व भक्तांचं Swami Mauli या चॅनलवर स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. श्री स्वामी समर्थ. आजचा अनुभव न रडता ऐकून दाखवा आणि ताईचा जे अनुभव आहे नक्की त्या अनुभववरून आपल्याला खूप काही शिकायला भेटते. तर व्हिडिओ एंडपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त पुढे शेअर करत राहा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहून पाठवा. तुमच्याकडे देखील अनुभव असेल तर तुम्ही आपल्या चॅनलवर पाठवू शकता, आपण तुमचा अनुभव शेअर करूया. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजचा अनुभव ताईचा आहे आणि ताईचा अनुभव खूप भयानक आहे, पण ते त्यांच्या जीवनात कधीच खचले नाही. सतत स्वामी महाराजांची सेवा सुरूच केली त्यांनी, सुरूच ठेवली. आणि आता ताईंचा अनुभव आपण ऐकूया. ताई सोळा वर्षाच्या होत्या त्या पिरियडमध्ये त्यांचं लग्न करून देण्यात आलं घरून, कारण त्यांची परिस्थिती चांगली नव्हती आणि मागणं खूप चांगलं होतं, पैसेवाली मुलं होती, म्हणून मामाने हे स्थळ आणलेलं आणि घरचे तयार झाले, ताईचं लग्न करून दिलं. पण तो जे नवरा मुलगा होता त्याचं अगोदर लग्न झालेलं, त्याला एक मूल होतं आणि काही कारणास्तव बायको संगती डिवोर्स झालेला त्यांचा. तर ह्या ताईंना ते सगळं अगोदर माहीत नव्हतं, लग्न झाल्यावर समजलं ह्या सगळ्या गोष्टी, तरी ताईंनी ॲक्सेप्ट केल्या. घरामध्ये सगळंच काम करायचं, मुलाला बघायचं, जेवण पाणी, कपडे भांडी सगळं सगळं काम करायचं. ताईच्या लग्ना अगोदर कामवाली होती, पण ताई गेल्यानंतर त्यांना कामवालीलासुद्धा बंद केली. सर्व काम ताईच करायचे, तरीसुद्धा घरामध्ये टोमणे टचके असायचेच. आणि ताई त्यांच्या माहेरघरी त्यांची परिस्थिती चांगली नव्हती आणि इथे हायफाय सगळे राहायचे, खाणं पिणं, सकाळी नाश्ता हे ते बनवता नव्हतं येत, तरीसुद्धा त्यांची सासू खूप काही बोलायची, तिला टॉर्चर करायची, सतत बडबड करत राहायची. तर ह्या गोष्टी चालत होत्या, तरी ताई ॲक्सेप्ट करून चालल्या. आणि त्याच्यामध्ये मेन नवरा चांगला असला तर सगळ्या गोष्टी आपण इग्नोर करून आपण पुढे जातो, पण इथे असं नव्हतं. इथे त्यांचा नवरा जे होता ते अगोदरच बोललेला की माझ्याकडून तू काहीच अपेक्षा ठेवू नको आणि मला तू आवडत नाही, हा शब्द पहिलेच बोलून दिलेले लग्न झालं तेव्हा. तर ताई खूप खचलेल्या, घरामध्ये सगळं काम करायचं, बाहेर भाजीपाला वगैरे आणायला जायचं, हे ते सगळं काम त्यांच्या डोक्यावर होतं. एक दिवशी भाजीपाला आणायला गेले तेव्हा ते एकदम चेहरा उतरलेला आणि टेन्शनमध्येच होते. त्यांचा ॲक्सिडेंट होता होता वाचला. तर ज्या गाडीने ॲक्सिडेंट होत होता त्याच्यामध्ये ताई आणि एक दादा होते. त्यांनी म्हणजे वाचले त्या ताई, त्यांना साईडला बसवले, पाणी वगैरे दिले आणि बोलले तुम्ही लक्ष तुमचं लक्ष कुठं होतं, आम्ही किती हॉर्न मारित होतो तरीसुद्धा तुम्ही सतत चालतच होते, तुम्ही ऐकलं नाही, पण बोलतो इमर्जन्सी ब्रेक मारल्यामुळे तुम्हाला काही झालं नाही हे ते. तेव्हा त्या ताई गपगप तरी गप होत्या. तर ते जे ताई होते ज्यांनी ॲक्सिडेंट होता होता वाचवलं, ते ताई बोलायला लागले काही टेन्शन असेल तर तुम्हाला शेअर करू शकते, मोठ्या बहिणी, मी मोठी बहीण आहे असं समज. तेव्हा ताईंनी ह्या सगळ्या गोष्टी शेअर केल्या आणि त्या ताई जे होत्या त्या ताई स्वामी सेवेकरी होत्या. त्यांनी ताईंनी हे जे ताई आहेत त्यांना सेवा दिली की ही सेवा कर, नक्कीच तुला तुझं जे जीवन आहे ते सुधरेल आणि तुझी लाईफमध्ये जे प्रॉब्लेम चालू आहे ते कुठे ना कुठे सगळे व्यवस्थित आणि नीट तुझा संसार पुन्हा सुरुवात होईल असं म्हणून ताईंनी त्यांना सेवा दिली. ताई घरी आले. ताईंनी रात्री त्यांच्या सासूंना सांगितलं की मला महाराजांची सेवा करायची आहे. तर ताई बोलले असं काही माझ्या घरात करायचं नाही, तुला जे काय करायचं आहे ते तुझ्या माहेरी जाऊन कर, पण इथं करायचं नाही. तरीसुद्धा <coughs> ताई जे होते ते जेवण बनवताना जसा फ्री वेळ भेटेल सतत त्यांच्या मुखामध्ये स्वामी समर्थांचं नाव स्मरण चालूच राहायचं आणि ते त्यांनी सतत चालूच ठेवलं. हळूहळू थोडा नवरा सुधारला आणि एक दीड वर्षानंतर ताई प्रेग्नेंट राहिल्या. तर हे तेव्हासुद्धा तिच्या संगतीत तेच छळ व्हायचे, तसंच टॉर्चर व्हायचं. त्यानंतर ताई त्यांच्या माहेरी गेल्या. नवव्या महिन्यामध्ये त्यांची डिलेवरी झाली. त्या पिरियडमध्ये सुद्धा जे नवव्या महिन्याचा टाईम होता त्या टायमिंगमध्ये सुद्धा ताईंनी जेवढं होईल तेवढी स्वामी महाराजांची सेवा केली, जेवढं होईल तेवढं त्यांनी केलं आणि नवव्या महिन्यामध्ये डिलेवरी झाली, व्यवस्थित डिलेवरी झाली, काही त्रास झाला नाही. त्यांना एक मुलगी झाली आणि ह्या गोष्टी तिच्या माहेरी सासरी सांगण्यात आले की मुलगी झाली, तर ते खूप नाराज झाले. सासरकडचे लोकं बाळाला बघायलासुद्धा आले नाही. आज येतो, उद्या येतो, परवा येतो करून नऊ महिने झाले, बाळ नऊ महिन्याचं झालं तरीसुद्धा आले नाही. ताईला असं वाटायचं की नवरा येईल, मला घेऊन जाईल. तिच्या सतत मनामध्ये त्या गोष्टी चालायच्या. तिने दोन तीन वेळा समोरून फोनसुद्धा केला तरी त्यांनी इग्नोर केलं.
ताईला. आणि ह्या गोष्टी तिला खटकत होत्या आणि तिच्याकडून फसवून तिची साईन घेऊन डिवोर्स करून घेतला त्यांनी. आणि मुलगी तीन वर्षाची झाली तरीसुद्धा ते कधीच त्यांना बघायला आले नाही आणि कधीच काय झालं नाही, कारण मुलगी झाली म्हणून आम्ही ॲक्सेप्ट करत नाही असं म्हटलेलं. त्यानंतर ताई त्यांच्या जीवनात दुःखी होत्या, खूप दुःखी होत्या. मुलगी पाच वर्षाची झाली तेव्हा तिला सतत मागणी ये यायला लागली आणि ताई नाहीच म्हणत होते, पण आईवडिलांनी त्यांना फोर्स केला की तू लग्न कर, आम्ही गेल्यावर तुला कोण बघणार. तेव्हा ताईने मग पुन्हा लग्न केलं आणि तो जो नवरा होता गरीब होता पण खूप मायाळू होता. त्यांचीसुद्धा बायको होती एक, ते ॲक्सिडेंटमध्ये वारलेली, त्यांना दोन मुलं. ताईने ॲक्सेप्ट केलं आणि ताईंचा संसार एकदम छानपैकी चालायला लागला त्या दादांसंगती. ते दादासुद्धा मायाळू होते, खूप प्रेम द्यायचे, खूप जेवढं होईल तेवढं ते त्यांच्या मदतीला यायचे, त्यांना मदत करायचे, कोणतंही काम नसेल येत त्यांना शिकवायचे. मुलंसुद्धा खूप समजून घ्यायचे. तर ह्या गोष्टी ताईला खूप आवडायला लागल्या आणि ताईने त्यांचा संसार पुन्हा सुरुवात केली. आज दहा वर्ष झाले, ताई खूप चांगला म्हणजे संसार करतात. त्यांच्या लाईफमध्ये त्यांनी खूप अचीव केले आणि हे फक्त स्वामी महाराजांची सेवामुळे झालं. ज्या गोष्टी त्यांच्या नशिबात नव्हत्या म्हणून स्वामी महाराजांनी तिथे काहीच होऊन दिलं नाही, पण ज्या गोष्टी त्यांच्या नशिबात होत्या तिथं म्हणजे मागितल्यापेक्षाही जास्त दिलं महाराजांनी. ताईच्या घरामध्ये सगळे स्वामी सेवेकरी आहे, सगळे स्वामी महाराजांची सेवा करतात, खूप चांगला त्यांचा संसार चाललेला आहे. तर तुमच्या जीवनामध्ये काही अडचणी असेल तेव्हा स्वामी महाराजांचं नामस्मरण करा, स्वामी महाराजांना आवाज द्या. स्वामी महाराज ब्रह्मांड नायक आहे. कोणतीही गोष्ट आपल्यासाठी अशक्य असेल पण स्वामी महाराजांसाठी नाही. स्वामी महाराज सतत आपल्या पाठीशी उभे राहतात जेव्हा आपण त्यांना हाक मारतो तेव्हा. पण फक्त श्रद्धेने, मनाने आपण जे काही पूजा करतो, अर्चना करतो, सेवा करतो, मनाने करा, स्वामी नक्कीच आपल्याला साथ देतील. आजचा अनुभव तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. काही तब्येत खराब आहे त्यामुळे आवाजामध्ये थोडा फरक जाणवेल, पण <clears throat> जास्तीत जास्त पुढे शेअर करत राहा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगती, तोपर्यंत बाय बाय, thank you, Jai Hind, Shri Swami Samarth.